Welcome मित्रांनो, North Publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारचे गणित अपलोड केले जातात. तुम्ही जर आमच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर इथं आय बटनवर एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्याच्यावर तुम्ही तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर एक छेद सहा मध्ये एक छेद सहा किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज एक येईल. तर काय विचारलंय, तर एक छेद सहा हा नंबर त्यांनी मला दिलाय, हं? किंवा हा अपूर्णांक त्यांनी मला दिलाय. आणि काय विचारलंय, तर एक छेद सहा किती वेळा मिळवावे म्हणजेच काय, एक छेद सहा अधिक एक छेद सहा अधिक एक छेद सहा असं किती वेळा मला करायला लागेल म्हणजे मला काय मिळणार आहे, त्यांची बेरीज किती मिळणार आहे, एक मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला पहिल्यांदा एक छेद सहा यांची बेरीज करत बसण्यापेक्षा तुम्ही काय करायचं आहे, तर एक छेद सहा ला वरती किती पाहिजे म्हणजे तुम्हाला एक मिळेल. तर एक छेद सहाला कितीने भागल्यानंतर एक मिळेल, तर एक छेद सहाला म्हणजेच काय, सहा छेद सहा बरोबर एक आहे, बरोबर. मग सहा छेद सहा मधलं आपल्याकडं एक छेद सहा पहिल्यांदा आहे, म्हणजेच काय, तर सहा मधनं एक छेद सहा गेले आपल्याकडे असलेले, म्हणजे किती राहिले, तर पाच एक छेद सहा आपले राहिले. म्हणजे काय, एक छेद सहा आपल्याला पाच वेळा मिळवावे लागतील. तर आपण हे करून पण बघूया. एक छेद सहा अधिक एक छेद सहा, आता एक छेद सहा आपल्याला जे त्यांनी दिलेला आहे तो एक छेद सहा आहे. आता त्यामध्ये किती वेळा मिळवावे लागणार आहे, तर हे एकदा मी मिळवलं, दोनदा मिळवलं, तीनदा, चारदा आणि पाचदा. हम्म? तर आता आपण याची बेरीज किती येते ते बघूया. एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजेच काय, छेद जर समान असेल तर अपूर्णांकाच्या अंश आहे त्याची काय होणार आहे, बेरीज होणार आहे. म्हणजे काय होणार आहे, सहा छेद सहा, म्हणजे काय होणार आहे, उत्तर एक येणार आहे. तर परीक्षेला तुम्ही असं जर करत बसला तर तुमचा वेळ जाणार आहे आणि त्या वेळेमध्येच तुम्ही जर वेळ जर किंवा वाचवला तर तुमचा अजून एखादं गणित सोडून तुमचं रँक जी किंवा तुमचा जो स्कोअर आहे तो तुमचा वाढू शकतो. तर काय करायचंय तुम्ही, तर इथं मी सांगितलं तसं सहाला कितीने भागल्यानंतर तुम्हाला एक मिळणार आहे, तर सहा छेद सहा तुम्हाला एक मिळणार आहे. मग त्यातलं सहा तर नंबर तुम्हाला कळाला. आता त्यातलं एक छेद सहा त्यांनी काय केले, अगोदर दिलेलं आहे, त्यामुळे मी काय करणार, तर या सहा मधून मी त्यांनी जो दिलाय तो एक वजा करणार आहे. का तर आपल्याला काय करायचंय, हा एक छेद सहा सोडून आपल्याला जास्तीचे एक छेद सहा विचारलं, म्हणजे काय, हा जो एक असणार आहे तो त्यांनी दिलेला एक छेद सहा असणार आहे. मग राहिले किती, तर हे पाच, पाच हे काय असणार आहेत, मला हे वाढवावे लागणार आहेत. कशामध्ये, तर अगोदर जे एक छेद सहा दिलाय त्याच्यामध्ये जर मी पाच एक छेद सहा वाढवले तर मला काय मिळणार आहे, त्यांची बेरीज एक मिळणार आहे. तर अशा प्रकारचे गणित आपण पुढे पण बघणार आहे. तुम्ही जर अगोदरचे जर आमचे लसावी मसावीचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्हाला इथं आय बटनवर एक लिंक येईल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून ते बघू शकता.
तर ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आले एक. तर आता आपण ऑप्शन बघूया. पहिला ऑप्शन आहे चार, दुसरा ऑप्शन आहे पाच. आता उत्तर एक येत नाही, तर उत्तर हे त्यांनी एक ऑलरेडी दिलेलं आहे. आपल्याला किती वेळा विचारलंय म्हणजे याचं उत्तर येणार आहे पाच वेळा. पाच वेळा आपल्याला काय करायला लागणार आहे, मिळवावं लागणार आहे. तर पहिल्यांदा त्यांनी विचार दिलाय चार वेळा, नंतर हे दुसरा आहे पाच वेळा. तर आपलं उत्तर येणार आहे बी पाच वेळा. म्हणजे काय, तर सहा वेळा बेरीज करावी लागणार आहे. त्यातला हा जो एक छेद सहा आहे त्यांनी अगोदर दिलेला आहे. राहिले किती, एक दोन तीन चार पाच, म्हणजे पाच एक छेद सहा आपल्याला मिळवावे लागतील. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.